सहकार पणन विभाग आणि कृषी विभाग आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने आजची जी कार्यशाळा आयोजित केलेली आहे त्या कार्यशाळेचे उपस्थित सर्व मान्यवर मंगेश तिटकारे साहेब, आमचे प्रकल्प संचालक खोत साहेब, शुक्राचार्य भोसले साहेब, नितीन पाटील साहेब, साबळे साहेब, रोटरी क्लबच्या धनश्री केळकर मॅडम आणि जे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत प्रामुख्याने ब भगवानराव कापशे सर आणि के बी एक्सपोर्टचे निलेश मोरे साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर आमचे मित्र बरबडे साहेब सुद्धा इथं उपस्थित आहेत आणि विशेष करून वासुदेव गायकवाड साहेब जे सेंद्रिय पद्धतीने आंब्याची लागवड त्यांनी केलेली आहे आणि सर्व उपस्थित शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी जास्त वेळ घेणार नाही. आपण प्रामुख्याने कापशे सर आणि आपल्याकडे के बी एक्सपोर्टचे अधिकारी आहेत आणि प्रक्रियेच्या संदर्भात काही मार्गदर्शन होणार आहे, त्यांचं आपल्याला मार्गदर्शन सर्वात महत्त्वाचं आहे. फक्त मला एवढं सांगायचं आहे की आपल्याकडे आज जे शेतकरी आलेले आहेत तिथे त्यातले बरेचसे शेतकऱ्यांनी आंबा लागवड केलेली असेल आणि काही शेतकरी लागवड करायला इच्छुक असतील, तर दोघांसाठी पण एक महत्त्वाची माझी सूचना आहे. मी स्वतः आंबा बागायतदार आहे म्हणून मला जे सांगावं वाटतं की ज्यांनी लागवड करायची अजून म्हणजे आणखीन गाडीत बसायचे आहेत त्यांना फार स्कोप आहे, पण ज्यांनी लागवड केलेली आहे त्यांना मग गाडीत बसल्यानंतर बरवडे साहेब पुढे एक एक स्टेशन जसं पुढं जाईल तसं लक्षात येणार आहे आपले काहीतरी भानगड झाली, चुकलं काहीतरी कापसे सर. तर त्यांच्यासाठी कार्यशाळा फार महत्त्वाची आहे. आंबा चांगलं पीक आहे, निश्चितपणे प्रत्येक पिकाच्या वेगळ्या वेगळ्या खोडी असतात, अडचणी असतात. हे एक मी नेहमी आमच्या मित्रांना सांगत असतो की आपण शेती करतो म्हणजे कुस्ती धरतो शेतीसोबत, आणि त्या कुस्ती धरत असताना धरण्यापूर्वीच आपल्याला विचार केला पाहिजे. बरबडे साहेब, कुस्ती धरायची का नाही? नाही धरलेली परवडते, पण एकदा जर धरली तर मात्र पुन्हा आपल्याला तिथे आपल्याला जिंकायचंच आहे. अशा पद्धतीने जर धरली तर तुम्ही जिंकणार, नाही तर नव्याण्णव टक्के शेतकरी हरणार. एवढंच बेसिक मला सांगायचं आहे. आणि म्हणून कोणतंही पीक असू द्या, आज आपण आंब्याच्या आज आपल्या इथं प्रतापसिंह परदेश सर, मला वाटतं नव्वदच्या पुढे वय असेल, चौऱ्याण्णव वय आहे, मला वाटतं परवा पहिल्यांदा सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा.
ते तुम्ही जरा ब्रेक करून मुद्दाम सांगतो की सरांचे आंबा, द्राक्ष सगळे पिक आहेत आणि स्वतः अजूनही चौऱ्याण्णव वर्षी सुद्धा ते हाडाचे शेतकरी आहेत. त्यासाठी त्यांचं पुन्हा एकदा सर्वांनी स्वागत करूया. मी थोडक्यात संपवणार आहे, फक्त मला एवढंच सांगायचं आहे की मी स्वतः आंबा बागायतदार आहे, मी स्वतः डाळिंब लावलेला आहे आणि आपल्यापैकी अनेक शेतकऱ्यांनी तो अनुभव घेतलेला आहे.
हां.
माझा एकच संदेश असणार आहे की हे सगळं करत असताना एकतर पूर्ण विचारांती करावं लागेल, कारण कुठल्याही फळपिकामध्ये, भाजीपाला पिकामध्ये आपण खर्च केल्याशिवाय उत्पन्न येऊ शकत नाही, बरोबर ना? आणि मग हे जर आपल्याला करायचं आहे, खर्चाशिवाय उत्पन्न नाही आणि खर्च केल्यानंतर जर चुकलं, बिघडलं, वेळेत नाही झालं तर शंभर टक्के लॉस आहे. त्याच्यामुळे आपल्याला माहिती असली पाहिजे, योग्य माहिती असली पाहिजे. जी माहिती आहे ते जे इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी वेळेत झाली पाहिजे. वेळेत झाली आणि मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर आपल्याला तिथे काही चार पैसे मिळू शकतील. आणि म्हणून अशा प्रकारची कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे. आपण सर्वांनी या कार्यशाळेचा संपूर्ण माहिती घ्यावी अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. राम राम.